सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त चारशे रुपये आणि एक्सरे फक्त शंभर रुपयात
लॅब तपासणीवर पन्नास टक्के सूट.
आणि औषधांवर वीस टक्के पर्यंत सूट.
संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन्न पंचावन्न. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने श्रीरामपूर व शेवगाव येथील वाळू तस्करांवर संयुक्तपणे धडक कारवाई केली. यामध्ये पोलिसांनी सुमारे चाळीस लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. या प्रकरणी श्रीरामपूर तालुका पोलीस ठाण्यात तीन तर शेवगाव पोलीस ठाण्यात एक गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना जिल्ह्यामधील बेकायदेशीरपणे वाळू उपसा करून वाहतूक करणाऱ्यांची माहिती काढून कारवाई करण्याबाबतचे आदेश दिले. दोन हजार चोवीस पंचवीसचा साखर हंगाम अगदी सुरुवातीपासूनच ऊस उपलब्धता आणि अपेक्षित साखर उत्पादनाच्या सतत बदलत असलेल्या आकडेवारीच्या गर्तेत अडकला होता. साखर उत्पादनाची संभ्रमावस्था आज अखेर देखील टिकून आहे. यंदाच्या गोड ऊसाचा कडवट हंगामाच्या पार्श्वभूमीवर येणाऱ्या ऑक्टोबरपासून सुरू होणाऱ्या नव्या साखर हंगामाबाबत आशावाद आहे. महिला बचत गटांनी उत्पादित केलेल्या मालांच्या विक्रीसाठी राज्याला दिशादर्शक ठरेल अशा पद्धतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या नावाने जिल्हास्तरावर अद्ययावत अशा उमेद मॉलची उभारणी करण्यात येणार असल्याचे प्रतिपादन पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. प्रत्येक तालुक्यात उमेद मॉलची उभारणी करण्यात यावी यासाठी निधीची कमतरता भासू दिली जाणार नसल्याचेही ते म्हणाले. नगरमध्ये जिल्हा परिषद आणि महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित विभागीय साई ज्योती सरस दोन हजार पंचवीस महिला बचत गट निर्मित खाद्यपदार्थ व वस्तूंच्या विक्री प्रदर्शनाचे उद्घाटन पालकमंत्री विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. राज्यामध्ये सर्वाधिक गोदामांची संख्या अहिल्यानगर जिल्ह्यात असून दुर्दैवाने सर्वाधिक नादुरुस्त गोदामांची संख्या देखील याच जिल्ह्यात आहे. महाराष्ट्रात एक हजार एकशे पंधरा गोदामांची संख्या असून त्यातील ब्याऐंशी गोदामे एकट्या अहिल्यानगर जिल्ह्यातच आहेत. राज्यामध्ये शासनाच्या वतीने धान्य साठवण्यासाठी गोदामांची निर्मिती करण्यात येत आहे. महाराष्ट्रात एकूण एक हजार एकशे पंधरा गोदामे अस्तित्वात आहेत. त्यांची एकूण साठवणूक क्षमता आठ लाख चौतीस हजार सातशे साठ मेट्रिक टन आहे व एकूण गोदामांपैकी तीनशे दहा गोदामे ही नादुरुस्त आहेत.
जिल्ह्यातील विकास कामांना गती देण्याबाबत उन्हाची वाढती तीव्रता लक्षात घेता संभाव्य टंचाई परिस्थितीवर मात करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद आणि स्थानिक क्षेत्रीय कार्यालयांनी सज्जता ठेवावी व समन्वयाने काम करावे. जिल्ह्यात बिबट्यांचा मानवी वस्त्यांमध्ये वावर वाढला असून पिंजरे लावून बिबटे सापडत नसल्याने त्यांना शोधण्यासाठी ड्रोनचा वापर करावा, अशा सूचना जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात पुढील Batamya. बारा मार्च रोजी श्रीगोंदा दानेवाडी येथे विठ्ठल दत्तू मांडगे यांच्या शेतातील विहिरीमध्ये एका अज्ञात व्यक्तीचा मृतदेह पोत्यात भरून टाकण्यात आल्याचे आढळले आणि तपासानंतर स्पष्ट झाले की मृत व्यक्तीचे मुंडके, दोन्ही हात आणि उजवा पाय धडावेगळा करण्यात आला होता. या संदर्भात बेलवंडी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आला होता. या अत्यंत गंभीर गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे शाखेकडे सुपूर्द करण्यात आला. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना गुन्हा उघडकीस आणण्याचे आदेश दिले आणि निरीक्षक आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने तांत्रिक विश्लेषण, सीसीटीव्ही फुटेज आणि मिसिंग नोंदची पडताळणी करून मृत व्यक्तीची ओळख पटवली. मृतदेह हा माऊली सतीश गव्हाणे यांचा असल्याचं निष्पन्न झालंय. नेवासा तालुक्यातील भेंडा बुद्रुक येथील देवगाव व जेऊर रस्ता परिसरात बिबट्याने धुमाकूळ घातला असून वेगवेगळ्या घटनेत दोन कुत्री व एक बोकड ठार केल्याची घटना घडली आहे. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शुक्रवारी दिनांक चौदा रोजी रात्री भेंडा बुद्रुक येथील देवगाव रस्त्यावरील श्रीकांत भीमराज शिंदे यांच्या कुत्र्यावर बिबट्याने हल्ला करून कुत्र्याला जखमी केले. या हल्ल्यात जखमी झालेल्या कुत्र्याचा दुसऱ्या दिवशी मृत्यू झालाय. तर त्याच रात्री अभिजित बबन मिसाळ यांच्या पाळीव कुत्र्यावरही बिबट्याने हल्ला करून ठार मारले आणि दुसऱ्या दिवशी शनिवारी दिनांक पंधरा रोजी रात्री किरण भाऊसाहेब मिसाळ यांचा बोकड बिबट्याने फस्त केलाय. राज्याचे जलसंपदा तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील व आमदार अमोल खताळ यांच्या उपस्थितीत संगमनेरला नुकतीच आढावा बैठक पार पडली. या बैठकीत महावितरणाचे कार्यकारी अभियंता पी एन पाटील यांच्या कार्यपद्धतीवर शेतकऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत अनेक तक्रारी पालकमंत्र्यांकडे केल्यात आणि त्यावर पालकमंत्र्यांनी कामात सुधारणा करण्याचा सज्जड दमच दिलाय. पालकमंत्री विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत संगमनेर महानगरपालिकेचा आढावा बैठक पार पडली. या बैठकीत ग्रामीण भागातील शेतकऱ्यांनी प्रत्यक्षात आलेले कटू अनुभव यांच्यासमोर कथन केले.
वांबोरी चारी टप्पा दोन पाणी योजनेत शिंगवे तुकाई गाव समाविष्ट करण्यासाठी राज्य सरकारकडे प्राधान्याने पाठपुरवठा केला जाईल. या गावावर कुठलाही अन्याय होणार नाही याचीही दक्षता घेतली जाईल असे आश्वासन आमदार विठ्ठलराव लंघे यांनी उपोषणकर्त्यांना दिल्याने सहा दिवसांपासून पांडुरंग हांडे यांच्या नेतृत्वात सुरू असलेले ग्रामस्थांचे उपोषण मागे घेण्यात आले आहे. नेवासा तालुक्यातील शिंगवे तुकाई हे गाव गेल्या कित्येक वर्षांपासून पाटपाण्यापासूनच वंचित असल्यामुळे या गावाला वांबोरी चारी टप्पा दोनचे पाणी मिळावे या मागणीसाठी पांडुरंग होंडे यांच्या नेतृत्वात दिनांक दहा मार्च पासून तुकाई मंदिरासमोर उपोषण सुरू होते. श्रीरामपूर तालुक्यातील टाकळीभान येथे उन्हाची चाहूल लागताच पाणी टंचाई जाणू लागल्याने गावतळे व ओढ्यावर असलेले बंधारे भंडारदरा धरणाच्या आवर्तनातून भरण्यात आल्याने टाकळीभानसह परिसरातील पिण्याच्या पाण्याचा तसेच पशुपक्षी यांचाही पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागला असून पाणी टंचाईला दिलासा मिळाला आहे. सध्या उन्हाची तीव्रता वाढत असल्याने टाकळीभानसह परिसरातील पाण्याची पातळी खाली गेल्यामुळे पाणी टंचाईचा प्रश्न निर्माण झाला होता. त्यामुळे टाकळीभान येथील गावतळे व बंधारे भंडारदरा धरणाच्या आवर्तनातून भरण्यात यावेत अशी मागणी केली जाऊ लागली होती. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.